कितीही कामाची धावपळ, कामावर लेट गेल्यावर बॉस ओरडतो आणि घरी लेट आल्यावर घरची बॉस ओरडते. असं ना माझं ना सँडविच झाला हो. सँडविच वरून आठवलं, जाता जाता सँडविच खातो. बायकोनी सकाळपासून काही खायला दिलं नाही.
मी किती मेकअप केला ना तर ब्युटिफुलच दिसत नाही. उद्यापासून ना दिवसभर मी ब्युटी पार्लर मध्येच बसून राहणार.
काय या एक्झामची कटकट, कितीही मन लावून अभ्यास केला ना तरी कमीत कमी 3 विषयात केटी लागायची ती लागते. आणि घरी बाबांची काठी पण खूप लागते.
हो, तुम्हाला सांगते, माझ्या शेजारच्या सटवीने भला मोठा नेकलेस घेतलाय. तिला म्हणलं दाखव ग बाय जरा, म्हणते कशी लांबूनच बघ. आता मी आमच्या यांना नेकलेस घ्यायला लावते की नाही बघा.
अहो, दिवसेंदिवस महागाई वाढतच चालली. एक दिवस ना स्वतःलाच विकावं लागेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, मला महागाईचं काय टेन्शन, बायको कामाला जाते, घरातली धुणं भांड्याची कामं मला करावी लागतात. आता तिची यायची वेळ झालीये, जातो मी, नाही तर खूप ओरडेल कधी कधी.
अरे हे काय, माझ्या फेसबुकच्या प्रोफाईलला फक्त 30च लाईक. अहो मी किती डॅशिंग दिसतो, माझी हेअरस्टाईल बघा किती छान आहे आणि फक्त 30 लाईक हो. थांबा, सगळ्यांना अनफ्रेंडच करतो. Switch off.
अहो काय सांगू तुम्हाला, आमच्या म्हाताऱ्या माणसांचं अवघड आहे. टीव्हीवर काय चांगला कार्यक्रमही लागत नाही आणि काय बघायचं ते कळत सुद्धा नाही. चला मी माझ्या हिला बघून येतो, तेवढंच माझं मनोरंजन. अहो तुम्ही कुठे येताय? मी चाललोय, माझी बायको आहे.
नमस्कार, मी सिद्धी पवार. दूरवरच्या जवळ वाहिनीवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या ठळक बातम्या. सामान्य माणसाला, कॉलेजच्या विद्यार्थ्याला, मध्यमवर्गीय ते उच्चवर्गीय स्त्रियांना, लहान मुलांना, तरुणांना, तरुणींना, इतकंच नव्हे तर वयोवृद्धांना देखील कसलं ना कसलं टेन्शन असतं. पण माझं असं अजिबात नाही. मला कसलंच टेन्शन नाही. माझं एकदम मस्त चाललंय. यायचं, बातम्या द्यायच्या आणि घरी निघून जायचं.
अगं आता घरीच जायची वेळ आलीये.
अगं असं काय म्हणतेस, बातम्या बाकी आहेत अजून.
अगं आता कायमचीच घरी जायची वेळ आलीये, कारण आता आपलं चॅनल बंद होत आहे ग.
काय?
नाही, म्हणजे तसं पाहायला गेलं तर मला सुद्धा थोडंफार टेन्शन आहे. अरे शंकरा!
हा सिद्धी, काय झालं?
अहो सर, तुम्हाला नाही हो, देवाला बोलते. अरे देवा!
अहो मंडळी, आयुष्य म्हटलं की टेन्शन आलंच. आता कशा कशाचं टेन्शन घ्यायचं? आयुष्य असंही जगायचं तसंही जगायचं. चला तर मग टेन्शनला मारा गोळी, कारण आम्ही तुम्हाला देणार आहोत हसण्याची गोळी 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 गोळी. बघा, राक्षस आली गोळी खायला.
रेडी तुम्ही सगळे? ऍक्शन.
आम्ही सगळे कलाकार घेऊन येत आहोत तुमच्यासाठी हास्य दरबार. आमच्या हास्य दरबाराचं नाव आहे
Comedy सुसाट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या मुक्त छंदच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा.
आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवत राहा.
आणि मी कसं केलं?
अगं तू तर छानच केलंस.
हे काय छान केलं? काय चाललंय तुमचं? मी कडे बोललो का?
सर, तुम्ही कोण बोला ना, आधी स्वतःची कामं वेळेत करत जा. सगळ्या गोष्टी शिकवायला लागतात, म्हणजे मी डायरेक्टर आहे.
भेटूया सुसाट कॉमेडीच्या सुसाट भागात. तोपर्यंत तुम्ही सुसाट हसत राहा. तुम्ही ना कास्टिंगच चेंज करू.